गर्भधारणेदरम्यान लक्षात ठेवावयाच्या 100 महत्त्वाच्या टिप्स. 1. डॉक्टरांकडे तपासणी करून गर्भधारणा निश्चित करा. 2. फॉलिक ॲसिड टॅबलेट नियमित घ्या. 3. धूम्रपान, दारू, पानमसाला गोष्टींपासून पूर्ण दूर राहा. 4. संतुलित व घरचे अन्न खा. 5. अधिक तेलकट व मसालेदार पदार्थ टाळा. 6. पुरेसा पाणी प्या. 7. थकवा वाटल्यास विश्रांती घ्या. 8. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. 9. नको त्या औषधांचा वापर करू नका. 10. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय काहीही नवीन घेऊ नका. 11. लोह, कॅल्शियम, प्रोटीनयुक्त आहार घ्या. 12. हिरव्या भाज्या, डाळी, फळे रोज खा. 13. दूध किंवा ताक नियमित प्या. 14. जंक फूड टाळा. 15. ताजे अन्नच खा. 16. दर 2 ते 3 तासांनी काहीतरी हलके खा. 17. खूप भुकेने राहू नका. 18. अतिखाणे टाळा. 19. तिखट व आमट्या पदार्थांपासून थोडे अंतर ठेवा. 20. साखर जास्त असलेले पदार्थ कमी करा. 21. दिवसाला किमान 2.5 ते 3 लिटर पाणी प्या. 22. गरम पाण्यात लिंबाचा रस पिऊ शकता. 23. कॅफिनयुक्त पेये कमी घ्या. 24. सॉफ्ट ड्रिंक्स टाळा. 25. नारळ पाणी उपयुक्त ठरते. 26. पुरेशी झोप घ्या, किमान 8 तास. 27. बाजूने झोपा, डाव्या बाजूने झोप उत्तम. 28. उशाखाली थोडा आधार ठेवा. 29. उशिरा झोपू नका. 30. हलका ध्यान किंवा प्राणायाम करा झोपण्यापूर्वी. 31. हलके स्ट्रेचिंग करा. 32. गर्भवतींसाठी योगाचे क्लासेस घ्या डॉक्टरांच्या सल्ल्याने. 33. दररोज 20 ते 30 मिनिटे चालणे फायदेशीर. 34. जास्त ताणाचे व्यायाम टाळा. 35. पाठीचा ताण कमी करण्यासाठी सौम्य हालचाली करा. 36. सर्व स्कॅन आणि टेस्ट वेळेवर करा. 37. ब्लड प्रेशर तपासा. 38. साखरेची तपासणी नियमित ठेवा. 39. वजनाचे नियंत्रण ठेवा. 40. डॉक्टर सांगतील त्या लसी वेळेवर घ्या. 41. नकारात्मक विचार टाळा. 42. आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. 43. बाळाशी संवाद साधा. 44. सौम्य संगीत ऐका. 45. ध्यानधारणा उपयोगी ठरते. 46. सैल आणि आरामदायी कपडे वापरा. 47. टाईट कपडे टाळा. 48. आरामदायक चप्पल वापरा. 49. हाय हिल्स टाळा. 50. नेहमी स्वच्छता ठेवा. 51. शरीराची स्वच्छता ठेवा. 52. दात रोज स्वच्छ करा. 53. हात वारंवार धुवा. 54. शौचालय स्वच्छ ठेवा. 55. संसर्ग टाळा. 56. जास्त प्रवास टाळा. 57. भारी वस्तू उचलू नका. 58. स्ट्रेस घेऊ नका. 59. झोपेअभावी थकवा टाळा. 60. जास्त वेळ उभे राहू नका. 61. जोडीदाराशी संवाद ठेवा. 62. मदत मागण्यास संकोच करू नका.
63. कुटुंबाकडून सकारात्मक वातावरण ठेवा. 64. बाळासाठी तयार होत रहा. 65. नाती जपा, ताण टाळा. 66. पौष्टिक आहार घ्या. 67. बाळाशी रोज गप्पा मारा. 68. पुस्तक वाचा, शांत संगीत ऐका. 69. गरजेप्रमाणे चालणे करा. 70. डॉक्टरांनी दिलेले व्हिटॅमिन सप्लिमेंट घ्या. 71. हॉस्पिटल बॅग तयार ठेवा. 72. आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा. 73. प्रसूतीचे प्रकार जाणून घ्या. 74. डॉक्टरांच्या सूचना ऐका. 75. हॉस्पिटलमध्ये कोण जाणार हे ठरवा. 76. स्ट्रेच मार्कसाठी नारळ तेल लावा. 77. पुरेसे पाणी प्या. 78. हलका मसाज करा. 79. थंड जागेत आराम करा. 80. ताजेतवाने राहा. 81. बाळाचे कपडे, डायपर्स तयार ठेवा. 82. बाळाचे नाव विचारात घ्या. 83. बाळासाठी उबदार चादर ठेवा. 84. स्तनपानाबद्दल माहिती घ्या. 85. बालरोगतज्ञाचा नंबर ठेवा. 86. विश्रांती घ्या. 87. पौष्टिक आहार सुरू ठेवा. 88. पाणी पुरेसे प्या. 89. स्तनपान नियमित ठेवा. 90. मानसिक आधार घ्या. 91. सकाळी लवकर उठा. 92. सूर्यप्रकाशात थोडा वेळ बसा. 93. हळूहळू चालणे सुरू ठेवा. 94. श्वासाचे व्यायाम करा. 95. सकारात्मक विचार ठेवा. 96. आलं व मधाचा काढा उलट्या कमी करतो. 97. गरम पाण्याने स्नान करा. 98. नारळपाणी थकवा कमी करतो. 99. फळांच्या रसाने ऊर्जा मिळते. 100. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय काहीही घरगुती औषध घेऊ नका.